सांगली लिंगायत स्मशानभूमीजवळील जुगार अड्ड्यावर छापा मारून दोन लाख चार हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला, तर पाच जणांवर सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सांगलीत लिंगायत स्मशानभूमीच्या पूर्वेकडील बाजूस असलेल्या कंपाऊंडलगत मोकळ्या जागेत पंचवीस मार्च रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास संशयित आरोपी राजू हनुमंत जावळीकर वय पंचेचाळीस, राहणार पवार प्लॉट, गल्ली नंबर दोन, सांगली, विशाल बाळासाहेब माळी वय अडोतीस, राहणार पाटणे प्लॉट, हरिपूर रोड, सांगली, राहुल नामदेव पठाडे वय चाळीस, राहणार हरिपूर, किरण नंदू बनसोडे वय बत्तीस, राहणार पाटणे प्लॉट, हरिपूर रोड, सांगली, नासिर बसीर नदाफ वय अठ्ठेचाळीस, राहणार कोल्हापूर रोड, सांगली हे तीन पाणी जुगाराचा खेळ खेळत असताना सांगली शहर पोलिसांना मिळून आले. पोलिसांनी पाचही जणांना मुद्देमालासह ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडून एकोणसाठ हजार दोनशे रुपये रोख रक्कम, चार मोबाईल फोन, एम एच शून्य नऊ ई आर चाळीस एकोणसत्तर ही मोटारसायकल आणि बावन्न पत्त्याची पाने असा दोन लाख चार हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल मिळून आला असून पोलिसांनी तो जप्त केला आहे. पोलीस कॉन्स्टेबल योगेश सटले यांनी या पाचही संशयित आरोपीवर सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.